गाईज कसे तुम्ही सर्व? मस्त ना मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Prachi Mohite. सो आज आणि आत्ता आज आहे संडे आणि आज स्पेशल डे म्हणजे असा की ज्या माझे दोन व्लॉग आहेत लग्नासं संदर्भातले, एक माझ्या भावाचं आणि एक ह्यांच्या भाचीचं, म्हणजे माझ्या नंदेच्या मुलीचं. तर दोघांना पण दोन्ही वधूवरांना जेवणासाठी केळवणासाठी घरी बोलवलेलं आहे. तर काल आपण रात्री बघितली होती, त्याची तयारी आपण करून ठेवली होती, कारण की काल रात्री लाईट पण खूप वेळा गेली होती, त्याच्यामुळे आज काय भरोसा नव्हता, कारण की मोठा स्फोट झाला होता एम एस ई बीमध्ये. सो त्याच्यामुळे आम्ही काल थोडी उर्वरित पूर्वतयारी करून ठेवली होती आणि आता वडे वगैरे जे काय आहे ते बनवायला जायचं आहे. तर कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा, कसं वाटलं ब्लॉग तुम्हाला नक्की सांगते मी आणि कशा प्रकारे आम्ही करणार आहोत ते देखील सांगते मी. आणि माझी निर्वी रेडी झालेली आहे, तर आता आम्ही निघतोय तिकडे जाण्यासाठी. म्हणजे ह्यांच्यापेक्षा मोठे जे भाऊ आहेत ना त्यांच्या भावाच्या घरी, म्हणजे माझ्या दिरांच्या घरी. तर आम्ही निघालो आहोत आणि आता चाललो आहे. बाकी सगळे गेलेत, मला आज लेट झाला थोडासा. ठीक आहे, सो चला तर मग कंटिन्यू करूया आपण, जाऊया तिकडे त्यांच्याकडे. सो बाय. आराम आ रहा है.
आतमधला
हा.
काय मग
काय आम्ही म्हणलं तू कामाला गेलाय, फोन नाही गेलाय सकाळपासून.
हे टोपच काय चाललंय?
जाता येऊ
तो बाजारात
हा, आम्ही
भैया <laughs> भैया गए काम को, आएंगे शाम को. चला भैया, आपल्याला चिकन साफ करायला दिले, चिकन आता साफ करून घेतो आपण पटापट पटापट. चला चला, वो हो गया है, वो करो.
सुपरवायझरची कमी नाही आपल्याला नाही का?
सुपरवायझरची कमीच नाही भाई, जे माणूस करते त्याला काय वाटत नाही, पण बाकी अरे उठो, ये करो वो करो, चलो. इधर बघा आपले सुपरवायझर काम करतायत बिचारे, नाईट ड्युटी करून आले.
नाही, काय व्हिडिओ टाकताना बघायची नाही. हो, तो रिमोट द्या हो त्याला.
बंद करा ते पाहिजे, गरम होतं ना.
नको, त्याच्याकडे द्या. दाखवतो तुझ्या पाठी रिमोट आहे.
एक दुसरं काहीतरी परात द्या, त्या परातच द्या, त्यात टमाटर कापतो. उद्या फक्त ताट.
आता हे बघतो तुम्ही आता कालवण घालाल ना, आम्हाला येत.
आता आम्ही उपरलो.
आता तुम्ही ओढत घेता येईल.
म्हणून म्हणलं तुम्हाला पहिले ते करा, मग आपण मोकळं झाला असतो का नाही? आता त्यांना मोकळं केली.
हमरा काम होई गवा.
त्याला बंद करा.
धन्यवाद साहेब, धन्यवाद
शेगडी बंद
हे बंद कर,
धन्यवाद.
कर.
हे खालून गॅस बंद कर.
शेगडी बंद कर.
तमाशा बघा काय तो. ही व्हिडिओ चालू नाही केली जाऊ.
देवा, म्हणजे एवढं गेलं.
नको टाकू, तेलकट होईल ती.
चालेल ना दादा हे तेल?
तर काय आलं त्याला?
नाही दुसरं टाका.
चांगली आहे म्हटलं.
नाही नाही, अरे हे काय पण वापरायचंच नाही.
ती चांगली आहे, ती खराब होईल म्हणून बोलतो.
हे काय काय
हे काय
वापरायचं आहे पण आता.
मग आपण खातो ते
मग त्यात काय तेल तेच तेलच आहे ते.
तेजपत्ता टाक.
सगळं टाकू हा?
कढीपत्ता आणू का कढीपत्ता?
टाक. कढीपत्ता नाही टाकू.
हा ना त्याच्यात
हे पोरी सगळं टाकलं आणि मग त्याला
आहे ना याच्यात थोडासा.
याला येतं ह्याच्यातच यायला टाकलं असतं.
त्यांनी झाड सगळं ह्याच्यातच हलवलं.
काय हो, चार पाच ठेवली तुम्ही.
बस का अजून टाकू?
पेपर नाही का?
बस.
कढीपत्ता टाकतो ना.
पेपर नाही वाच.
तेजपत्ता आपल्याकडे घरी नाही काय?
करू भात दादा.
तेजपत्ता तो टाकला.
आहे ना त्याच्यात.
बस आला.
सुक्याला नको.
सगळं टाका त्याच्यात.
पाडा आता त्यातला.
हो जाऊ दे जा.
काय होतंय तुला? मसाला टाकू.
आहे आपल्याकडे आणायला पाहिजे ते दोन पानं.
आहे ना दोन तीन पानं.
आहेत ना चार पाच, बस झाली तेवढी आहेत ठीक आहे.
बस झाली भरपूर. त्यांनाच तुम्ही कोण ना भरपूर आहे.
आणि नाहीच पुरली ना त्यातली काढा आणि त्यात टाका नंतर.
बोला बोला, तो खडा मसाला कुठला का?
काय
काय
कसा मारा त्याला? तसाच मार ना, वरोटा नाही तर काहीतरी घ्या आणि त्याच्यात तसाच कुट कुटायचं,
काय मार
आहे ना वरवंटा दे रे कुठायचं.
काढून नको, तसंच तसंच
अगं त्या पिशवीतच तसंच आहे त्याला.
तू बाई.
थोडासा तेच असा बस
काय आपल्या तिथे.
बाय तिने फोडले म्हणून तर म्हणलं ना.
अरे हे बाई बाहेर निघाल.
बस बस.
बस. तो असा दाताखाली लागला पाहिजे, एकदम बारीक नको करू.
आता सगळ्याच तुला.
वाचन ठेव, तिथंच ठेव.
वाव, काय मस्त वास येतोय.
इलायची वाशी अशी हे कर.
आणि तो दुसरा मसाला होता तो तो ह्याच्यात अजून पाहिजे होता काय?
तो मसाल्यात टाकला. नाही, बस झालं. दालचिनी टाकली, टाक बस.
नाही रे, बस का.
ठेव मग. याला चिकनला अगं सुक्याला ठेव का सगळं याच्यात टाकते?
बारकी इलायची ती सगळी कुठू नको.
हो बाय, हे बघा सुपरवायझर. हे काय आहे ना पाकिट. हे टाकू का नको टाकू?
अरे त्याला वायचा वायचा टाकला, वायचा टाकला तर त्याला वास येतोय बघ किती तो
ये सुपरवायझर चेंज करतो. ये मिरची आहे, ये.
वास येतोय त्याला. मस्त वास येतोय.
स्ट्रॉंग आहे, मस्त वास येतो.
त्याला असं जायफळ टाकायला पाहिजे.
काय पण ना मला झोपून दुपारी, रात्री उठायचं नाही.
का झोप येते काय जातो?
मग जायफळ स्ट्रॉंग असतं झोपेसाठी चांगलं.
दुसरं काय, दुसरा काय मसाला
इलायची ती नको, ती मसाल्यात.
एक टाक.
दादा बंद करा.
बंद करू.
टाका दोन तीन.
थोडं थोडं घ्यायचं.
फोटोग्राफर होते बघू शकता तुम्ही हे आपल्याकडे खूप बघा आणि हे सुपरवायझर आहेत बाई आमचे बघू शकता राज गादी आणि इन्स्ट्रक्शन चलो भाई ये डालो वो डालो इकडे मसाले मसाले मॅनेजर
सुपरवायझर नाही, मॅनेजर.
लवंग नाही टाकली ना?
चला हे काश्मीरी आता जाणार आहेत गेले कढीपत्ता कांदा तेजपत्ता भरपूर टाकलाय मीच टाकलाय का
फरक मागव तू, नाही तर तू भाजशील.
हे बघा तू काशील
मोबाईल फ्रीमध्ये घे.
टाकू का?
हा मार.
आता जाणार त्याच्यात काश्मीरी तिखा लाल
बस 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 बस. तिखा मसाला तिखा.
तिखा मसाला टाकलाय ना दादा त्याच्यात रात्री मसाला
जास्त टाकलास वाटतं मसाला.
नाही काय
कांद्यावाला आले.
बटाटे टाकायला नाही.
कांद्या पण आहेत ना.
कांदे कसे आहेत?
आयुष्यपत मस्त आहेत पण कडक आहेत कडक आहेत स्ट्रॉंग आहेत चालेल येतो आम्ही घ्यायला
बारीक आहे. आहे छोटे मोठे
चिकन बनवते आधी.
बनून झाल्यावर बाबा आता कुठं
हा, हे घे जवळ.
जरा पायावर घे काका.
जवळ पाणी घ्या, जवळ पाणी घ्या.
इथे बघू शकता हे चिकन आपण काढलं होतं कालवणासाठी आता हे चिकन जाणार ह्याच्यात ह्यात पडलेली हळद
बघा मी
बस.
थोडं
बाहेर बनवा जेवण.
काय?
हे इथलून चाल नाही तर.
त्याच्यावाला हे इथं मग खराब होईल गरमीनं.
काय?
ए इथलून नाही,
टाकू
ऍक्च्युली तडकतं ते जास्त गरम होईल.
बरोबर सांगितलं माझ्या नवऱ्याने काय बिचारा
बाहेर बनवा तिकडं. त्यांनी
खाना खानावर बघा आमची कशी अशी घर बघा पुन्हा
बघितली नाही, भाऊनी बघितली बघितली आणि मुद्दाम दादूला सोडायचं.
घेऊन
एक मेन सुपरवायझर मेन मॅनेजर इथं राहिला.
मेन जे होते ना इन्स्ट्रक्शन देणारे ते गेलेत बिचारे आता टेन्शन नाही खूप गरम झालं आणि ते दादूला घेऊन गेले तो काय जात नव्हता पप्पा घेऊन गेले मगच जाणार आणि हे बघा किती घाम आलाय आम्हाला काहीच बघू शकता तुम्ही
अरे वा वा.
वा काय झालंय बघू शकता तुम्ही इथे वा वा सी.
मटण वास येतोय म्हणा.
मीठ टाकलंय का मीठ?
मीठ नाही टाकलंय मगाशीच म्हटलं
नंतर मी
त्या त्या मोबाईल मध्ये बघूनच टाकायावर. हा
इकडे आहे पण मसाला
इकडे बोलत मग व्हिडिओ
झणझणीत झालंय पण
ते हा जास्त टाकलं ना मालवणी.
आहे का?
हम्म?
थोडं टाका. व्हिडिओ आवडत
त्या मीठ
अरे मालवणी जास्त टाकलंस ना.
नाही.
यायला पाहिजे दिसायला पाहिजे
हा हा टाका. काय माहिती नाही एवढं कुठं तिकडं.
चवीनुसार मीठ गेलेलं आहे याच्यामध्ये छानपैकी
हे असे गरम हवा
थांब जवळ पाणी. ते जग बीग आहे का?
पातळ पण खरंच पातळच पाहिजे हा बस
हे ना, एवढं आहे ना.
पाहिजे दोन टायमाला.
अरे पुढे
लास्ट टायमाला पण तो पूर्ण उरलं आणि फेकून देतो मग तेच फेकण्यातच
नंतर मग आपण फेकून देतो, फेकून देतो प्रत्येक टायमाला.
शिजलं तर पाहिजे, शिजायला नको ते.
जात गेला जीव याचा चलो हा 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 हा
नको मसाला टाकू, पातळ झाला तरी हो द्या, काय फरक पडत नाही.
त्याच्यात उडल.
वाव मस्त ही आयडिया शिकून घ्या हे असं करतात आणि चांगलं होतं
आता किती?
गाइस ये ऐसा करने का, बाद में ऐसा करने का.
हा हे बघा ही बाई काय बोलते.
तर तुम्ही राहू द्या.
गाईज
मी काही नाही.
मस्त तर्री आलेली आहे कालवणाला.
तरीसाठी बाहेर आमच्या ते कांबळे गुरुजी होता ना, कांबळे गुरुजी,
तिकडे कांदे कोथिंबीर सगळं वाटून ठेवलेलं आहे.
त्याला फोन करायचा चिकन वरती
इकडे वडे ठेवलेले आहेत, वडे झालेले आहे जेवून. हा
माझा फोन दे ना बरं.
पाठवले आपण दुकानात, आता जाणार आहे.
आता बघा, आता बघा, आता बघा, आता बघा.
तेजपत्ता आणायला चालले.
त्याला मीठ आताच बघ, उकळी यायच्या अगोदर. मसाल्यात पण मीठ टाकलेलं आहे.
नाही, मीठ नको, बरोबर आहे.
आता फक्त शिजलं पाहिजे, मग झालं.
माझा फोन कुठे आहे?
बघा.
फोन गेला.
कालवण माहिती का
त्याच्यावर कोथिंबीर बघ.
झालेलं आहे इथं आपलं रेडी पोझिशन मध्ये आपलं चिकनचं कालवण. याच्यामध्ये जाणार पद्धतशीर कोथिंबीरचा मारा.
ते कांद्याचं आहे वाटतं.
डेकोरेशन. अरे मॅनेजर
नाही,
माझा तोंड तुमचं. इकडे कोशिंबीरची तयारी, इकडे जाणार आहे आता. अरे बस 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 बस, खूप छान आहेत, मस्त आहेत.
हे नाही हातात
गुंदे म्हणा महाराष्ट्राच्या हास्य जत्रा लावून जा, आलीस का बंद कर, मी झोपतो. हा बघा हाच माणूस महाराष्ट्राच्या हास्य जत्रेचा लई मोठा फॅन आहे. गौरव मोरे लई आवडतो.
होय, रात्री धम्माचं पेट फुगलं होतं.
हा हाच तो माणूस. हा बघा आता काय हालत नाचवताय हो का काय.
दिसणारच नाही माझं तोंड ते.
ए बघा
आणि सलाडवाली बाय बघा, डिझाईन डिझाईन
दोन माझ्यावर का
ते हे द्या कढीपत्ता.
कढीपत्ता, यो यो हनी सिंगर कढीपत्ता
बाय बाय डिझाईन करते
तो तिला पिंकी तुझा मोबाईल टाकतील.
नाही लांब पद्धतशीर गेलेला आहे कढीपत्ता.
बस.
आणि हे बनवणार आपण सुक सुक बनवणार आहेत आपले हरी मोहिते साहेब.
अब काम
इकडे बघा ह्यांचं सगळ्यात बेस्ट म्हणजे टेनिस कोटच मला खूप आवडतो.
अख्खे मसाले टाकले.
अख्खे मसाला
अख्खा मसाला अख्खा मसाला इथं फुटलेला आहे, फुटलेला आहे तो बघा.
इकडे सगळे कपडे
टुपली बघा कुठे ठेवलं.
अरे तो फोडलेला पुढे असतील बाबा.
हा
सूर्यफूल ना.
सूर्य सूर्य जाणार आहे त्याच्यामध्ये सूर्यफूल.
अगं काल लाईट कुठं होत? हा मग तेच तर.
घेतो.
पावणे बारा नाही, साडे अकरा झाले ना, अकरा छत्तीस झाले.
ठेव त्याच्यातून एक साईडला. काय बोलतो? आणू काय?
वेगळे टमाटे
साफ करायला लागेल.
आणू काय?
फेका,
झालं हे झालं ना का हे सगळं साफ करून
हा,
टमाटे फेका.
टमाट्यांचा कुसूर झालेला आहे. चवीनुसार मीठ जाणार आहे.
तेच पत्ता तरी टाकला.
चिकन मसाला टाकला का? आता मग तसा राहील तसाच.
म्हणून काल लाईटिंग बंद होता.
जायला पाहिजे आहे कुठं कामाला गेलाय.
बस
बरं रातभर बघितलं असतं तमाशा, हसून हसून गुरगुट्या.
पोरगी झोपली असते तर मी आलो.
भाऊनी त्यांची जबाबदारी पार पाडलेली आहे
हळद टाकली, हळद
माझं पण काम, माझी कामगिरी मी पार पाडले.
टाकले टाकले.
आले आले एक टोप उचलला दोन.
ना.
गरम गरम मसाला
त्यांचा सुपरवायझर ना तुम्ही.
तुला टाकू.
नको थोडा ठेव त्याच्यात.
बस
हा,
बस झालं.
बस करो, कितना डालोगे गरम हो जाएगा पेट में दर्द.
आताच लाल लाल दिसायला.
दोन्ही पुढे तशीच ठेवली इथे, तिथं खोलून ठेवलं या लोकांनी.
मगाच बघितलं असतं तर
हे होतं.
अभी जाने वाले हैं मस्तपैकी सब पद्धतशीर
हा कोणता मसाला आहे? हा
हा, हातावर काढून
चिकन चिकन
मसाला असेल.
चिकन मसाला टाकायचा आहे तो बाद नाही.
लसूण
वर देऊ का?
लगोरी. आता डायरेक्ट
आता धंदा सगळी.
शिवायला बोलू खेळायला.
फक्त बॉल आणायचा आणि मारायचा आहे. लगोरी लागल्यात डिंग.
सगळे टाकू.
नाही बघा तुमच्या अंदाजाने. आणि म्हणलं ना लसणाचा जास्त टाकल्यावर टेस्ट चांगली येते.
हा फ्लेवर छानच येतो, टाका तुम्ही बरं.
हा, जरा बरं.
वा काय फ्लेवर काढायचा मस्त एकदम.
मिरचीचा कमी टाका, पोरं खाणार आहेत.
जाऊ दे, असंच दे हातावर थोडं.
नाही नाही मिरची पाहिजे, मिरचीशिवाय मिरचीशिवाय
टाका टाका तुम्ही. हो
टाकले मिरची.
काय आहे काय?
हा बोलेल लागेल.
आणि सकाळी हागायला झालं पाहिजे का नको?
औषध आहे बघा. ए, ए, ए.
मिरचीशिवाय काय जमतंय का?
त्यांना स्टेज दिले दादांना आमच्या जेवण बनवायला. वा कुठे कुठे यायलाच पाहिजे.
मी जाळी कुठे ठेवली?
जितूभाई शिकतायत बट कधी बनवायला घेतील काय माहिती.
टाकू
चला मसाला कमी पडेल कुठं एवढा उरलाय अजून. हे घाबरवतात.
तुम्ही आहे, तुम्ही बरोबर.
तुम्ही त्यात भर घातलीत, शेंगदाणे आणायला लागतील, टाकायला लागतील. क्लीन झाले सगळं, जेवण बिवण बनवून झालेलं आहे सगळं फ्रेश
पण तो त्याला तर येऊ द्या.
आलाय ना तिकडं.
एकदम.
आलाय तिकडे पिके.
येईल आता.
त्याला म्हणलं दोन घरात जायचं तुला टाइम होईल बाबा.
दोन नाही एकच तिकडच जाणार आहे. एक आता
ए खुशी तुला तुला
अरे ह्यांना दे.
जेवायला बोलवलेलं आहे. वधूवर आपले भावी
शिरा.
नको बोलते.
ए
श्री विश्वास कासाळे आणि सौभाग्यवती सौभाग्यकांक्षिणी
ए बायानो, अरे शिरा घे.
मला पहिले बोलवलं नव्हतं तुम्ही.
जागृती सुईत कासारे. थोडंसंच दिलेलं आहे, जेवायला बोलवले आणि दिलेलं नाही.
तुम्हाला आम्ही हे थोडं थोडं दिले खायला, आपलं तिकडे जेवायला तिकडे आहे.
आलं असेल म्हणत.
अरे जेवायला बोल.
जागृती हसते
म्हणून आम्ही हसत होतो.
म्हणून थोडंसंच दिलंय.
आणि आमच्या इकडं तर तुम्हाला मेन म्हणजे काय माहिती आहे, ही फॅमिली आणि मी असं काय असतं ना, एकत्रच बनवायचं, पाहुण्याला बोलवायचा, जे मान असेल तो त्याच्या प्रत्येकाच्या घरी करायचा आणि जेवायला एक ठिकाणी कुठेतरी जायचं.
एकत्रच. काय जागृती?
तेच बरं आहे. ह्याच्या पण घरात त्याच्या राजा सगळीकडे जेवण.
नाही नाही, पोटाचा विचार केला भावा तुझ्या.
तो माणूस तो माणसाचं पोट सत्यानाश होईल.
मग आम्ही आपलं, आम्ही ही तिघ जण, ही तिघं आणि मी, आम्ही आपलं कुठेतरी एक ठिकाणीच बनवतो, कुठेही बनवा.
प्रत्येकाच्या घरात मिरची.
मग
घे, तुला पाहिजे तर अजून जा, घे.
मग आपलं एक ठिकाणी जेवायचं.
मीच टाकला इथे.
वरती कोण आहे? कोण कोण आहे? तीच आहे तिघ.
जमा.
धम्मा आहे. तुझी कर धम्माला फोन.
ही फॅमिली आहे आमची.
केला
ठीक आहे. फोन येतो असं बोलला भाव माझा. भाव जे हसते खुस मारते तिकडं. आई भगवान आई
पिंकी.
लक्ष तोंड नाही लपवायचं.
मैया मोरी आरती के बंधन कोणी बाण.
तोंड कशाला लपवता?
पाहिजे नाही आणलं.
त्याच्या वर टाका बाई. येऊ का?
हा बाय उपडी होते आता.
ताट घे एकाना ताट धरायचा.
आता उपडी होणार मग ढोपरी चालणार.
बाय
बाय लगेच उभीच राहिली. चलो.
हम्म,
हा पिशवीतच टाक ना दोन्ही ह्याच्यातच.
हं.
हे बघ. टाका.
त्या खुशीला कोणाला तरी एक जणाला सांगा करायला.
हो, पंखा लावा. लगेच त्यांना गरम होईल.
हो बा, कंपनीवाला एशीवाला आहे ना आमचा. दादा
आपण का एवढा घेतला? ये.
हे फोटोग्राफी करत होते.
हा हा लाव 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 लाव.
व्हिडिओ चालूच केला तुम्ही काय करू
नाही, ते
येते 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 येते.
आणि ताई माझ्या नेलेली बाबा.
आरत करणाऱ्यांनी नाव घ्यायचं असतं पण हं, उकाण्यात.
नाव पेनात पेन ब्लू, पेनात पेन ब्लू आणि लक्ष्मण लय I love you.
हं? अरे टाळी बजाव.
लक्ष्मण काय हसला माझ्याकडे बुवा. तो बोलत असेल काय बायको भेटली.
उगाच आलो इकडं.
काय नमुना भेटलाय बायको नाही काय
आल्या म्हणलं जा त्यांना घेऊन ये लवकर जेवाय म्हणून आलो इकडं.
बोला ना काला.
ये कोण येते?
कोण आहे? स्वाती.
ये पट्टी टाइम नाही बाई, जेवायला जायचं आपल्याला.
स्वाती झाली ना?
झाले ना.
थोडं थोडं आपलं लावा.
मी तिकडं, मी इकडं नाही.
तरी त्याला बोलत होती संध्याकाळी यायची.
कुंकू काय जात नाही.
हा?
कुंकू जाणी नाही.
लय हाड आहे हाड.
ओरिजिनल आहे ते.
लय भारी आहे. दिसायला पण लय भारी आहे.
ते ओरिजिनल कुंकू माझ्या घरी ओरिजिनल कुंकू असतं.
ते कुठून आणलेलं आहे?
नाही लावत. चेक करत होते नाही लावत.
नाही, इथून असेल. त्यांनी कुठलं घेतलं ते त्याबद्दल काय माहिती.
क्रिएटिव्हिटी नेव्हर डाईज. बरोबर आहे.
हा, मग तेच बोलतो. तिकडून आणलेलं आहे का तेच बोलतो.
मी घाबरली ना मी खुशी आहे. जा तर.
मीडियाला.
जा ये
मामा.
साडेपाच.
म्हणजे ये मामा, मामी, मामा मामी
झाले पाच.
ही आमची
मामा ही मन्नू.
अरे हाच तरी.
मन्नूबाई आले फायनली आज. ही जागृती मामी आहे. श्वेत मामा माहिती आहे?
नाही माहिती मग सांगून दे मला.
तू ना बोलून बोलून कन्फ्युज केले. नक्की काय लावते?
जरी का चटका हिच्या तोंडाला.
पंखा लावते तिथं. जा ते व्हिडिओ बंद कर.
चला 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 चला. अरे ते बंद करा तुम्ही व्हिडिओ. बाबा
दादानं चालूच ठेवले. हे बघा आमचे सगळ्यात मोठी, हे दोन नंबर, हे तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर. हे दादू इकडे बघ. आरू.
एक मिनिट, तुम्ही मला ऍड्रेस काय पाठवला होता? एम एच पॅराडाईज पाठवला होता, मॅप बी तोच पाठवला होता तुम्ही मला.
येणार बाबू क्लासला.
पिंकी उठतीस ना, मी इकडे सरकतो मग म्हणून इकडे.
हा जा बाबा. हा.
अरे काढू नका जेवा.
बापू हे टाकीत बघ.
आणि माझा व्हिडिओ काढायचा. आरू किती छान खाते बघा. दादूचं बघा कसं चाललंय. अरे बापरे, व्यवस्थित पोरगा आहे, एकदम छान खातो हा. लाजून काय कुसकुर होत. ए जा.
काय म्हणजे त्याला काय शाळेत आणायला विसरली.
चलो झालंय. खुशी, कसं झालंय जेवण? छान झालंय. अरे चालेल त्याच्या मोबाईल ते बघा, मोबाईल मोबाईल बघा, मोबाईल बघा. हा मोबाईलच मोबाईल, मोबाईलच मोबाईल.
मोठी पिशवी बाहेर गेली का?
अर मांजर घेऊन जायची. आतमध्ये आहे. हाय हाय, काय इथंच ठेवले.
ते आलेत ना संध्याकाळी, हे वडे परत
हे, हे, हे कुणाला दिलंय?
हा ते कुणी पण घ्या, मी काढलंय.
टाकून परत बुडवून गरम काढायचे.
एवढे राहिले.
कोणाला फोन लावलाय?
जावे म्हणते लेकीच लाड करतात.
अरे व्हिडिओ कॉल लागलाय.
पकड नीरू असं.
काय काय झालं? सोड चल. अगं भैया गातच पाठ करतोय.
जवळ आलंय. भेट लावायची.
येऊन दे, येऊन द्या. थोडी झाली पण.
हो, तुमच्या
बहीण भाऊ.
हे दोघांना घ्या पिशवी.
टाका त्याच्यात दे इकडे.
वाटून कुटून घ्या.
तुझी किती माया आहे ती काय करायचं माझ्या इथे.
अरे तू अं, काय तू पाठ करून बसलाय? मान दुखते.
अरे एसी चालू कर, काय ते चालू कर गरम.
ते थांब दिवा.
काय होते याला?
अरे दिवा विझल, थांब.
त्याला काय होते?
दोन मिनिटं थांब.
ए नको त्यांना सतू.
गोड आहे का?
ती आता ती चपकाली आहे.
नको तुम्हाला.
बोलली का ती वाट नाही बघणार.
आता आधी स्कॅन केलं असतं तर
तांदूळ घेतात सगळे.
ते नारळाचे एक अलग
हे हातात?
राहू द्या.
किती गो?
पाच किंवा सात.
ते साडी सेम करायला.
असं करता करू.
अरे बस, बस, बस.
हा, लय भारी.
लय भारी लागली.
छान, हे घ्या. भावाला बोलू. धन्यवाद साहेब. या.
लगेच पिशवी इकडे फिरवा.
आपल्याला कुठं जायचं नाही.
अरे कैसे फिफ्टी तेव्हा जेवते ना.
हा करवला बघा.
अनुजा जेव.
हा करवला, हे बघा, हा बघा.
जागा होते तर जेवण.
हे तोंड बघा चालायचं. छोटा करवला कुठे गेला?
कोण आला?
गंमत आहे.